हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? savita's kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय बाहेर गाडीवर जसा मिळतो तसाच वडापाव, तो सुद्धा घरच्या घरी आणि साध्या व सोप्या पद्धतीने. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल, कुठेही स्किप नका करू. वडापावची भाजी बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो बटाटे उकडवून घेतलेत. त्यासाठी आता आपण ठेचा बनवून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण आणि मिरचीचे काप घेतलेत. मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. अशा पद्धतीने ओबडधोबड आपल्याला ही पेस्ट वाटून घ्यायची आहे बटाट्याची भाजी बनवण्यासाठी. नंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हिरवी चटणीसुद्धा बनवून घेऊया. त्यासाठी मी भरपूर अशी कोथिंबीर घेतली, हिरवी मिरची, लसूण आणि आलं, आणि मी थोडासा फरसाण घातला आहे. फरसाण घातल्यामुळे चटणी आपली इथे दाटसर होते आणि चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि दाटसर अशी वाटून घ्यायची. बघू शकताय वडापावला लागणारी हिरवी चटणी इथे तयार झाली आहे. चला आता बटाट्याची भाजी बनवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल ठेवले. तेल गरम झाल्यानंतर जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा घालू. कांदा तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आणि कांदा थोडाफार ब्राऊन होत आला की याच्यामध्ये आपण थोडासा हिंग आणि हळद घालणार आहोत आणि परतवून घेऊया. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊ. त्यानंतर आपण भाजीसाठी लागणारा जो ठेचा आहे तो आपण जो बनवून घेतला आहे तो आपण याच्यामध्ये घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊया. हे मिश्रण परतवत असताना गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, गॅस स्लो करायचा आणि स्लो गॅसवरच हे परतवून घ्यायचं. आणि आता एक चमचा धनिया पावडर घालू आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. आणि आता गॅस बंद केला तरी चालेल किंवा स्लो गॅस ठेवला तरी चालेल. आणि आता आपण जे उकडून घेतलेले बटाटे आहेत ते असे कुस्करून घालूया. जास्त स्मॅश नाही करायचे, डायरेक्ट अशी कुस्करूनच घालायचे. आणि आता चमच्याच्या सहाय्याने बटाटे थोडे कुस्करूया आणि मिक्स करून घेऊया. तरी ते आपली बटाट्याची भाजीसुद्धा तयार झाली आहे. बटाट्याची भाजीच किती मस्त आणि झणझणीत अशी दिसते. वडापावची भाजी तयार झाल्यानंतर दहा मिनिट आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊ आणि थंड झाल्यानंतर आपण त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. तर इथे अर्धा किलोपेक्षा एक दोन बटाटे अजून जास्त होते, त्यामुळे इथे पंधरा वडे झालेले आहेत. तर आता आपण बॅटर बनवून घेऊया. तर यासाठी मी पाव किलो इथं बेसन घेतलं आहे. बेसनमध्ये आपण दोन चमचे तांदळाचं पीठ घालणार आहोत. तांदळाचं पीठ घातल्यामुळे वडे आपले मस्त कुरकुरीत असे होतात. चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि अर्धा छोटा चमचा हळद घालून घेऊ आणि थोडं थोडं पाणी टाकून याचं दाटसर असं बॅटर बनवून घेऊया. एकदम पाणी नाही घालायचं, थोडं थोडंच पाणी घालायचं आणि गुठळ्या मोडत मोडत हे आपण बॅटर बनवून घेणार आहोत.
आणि हे बॅटर बनवताना अजिबात खायचा सोडा घालायचा नाही. पीठ चांगलं फेटून घ्या म्हणजे व्यवस्थित कुरकुरीत असे होतात. जर खायचा सोडा घातला तर वडे मग जास्त तेल पितात आणि तेलकट असे वडे होतात. त्यामुळे खायचा सोडा न घालता आपण वडे बनवणार आहोत. तर मी लागेल तसंच पाणी घालून बॅटर बनवून घेते दाटसर असं, आणि एकाच दिशेने अशा पद्धतीने फेटून घ्यायचं म्हणजे वडे मस्त असे फुलतात पण आणि कुरकुरीत पण होतात. त्यानंतर मी एक चमचा कडकडीत असं तेल घालून घेतले. तेल घातल्यानंतर तुम्ही चमच्याने सुद्धा हलवू शकता, पण मी अंदाज थोडा घेत घेत मी हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता त्याच बॅटरपासून आपण थोडासा चुरा बनवून घेऊया, कारण आपल्याला एक सिक्रेट चटणी बनवायची आहे, तीसुद्धा लाल चटणी. तुम्ही सगळे वडे बनवून झाल्यानंतर जो काही चुरा शिल्लक असतो त्या चुऱ्यापासून सुद्धा चटणी बनवू शकताय, पण मी सर्वप्रथम चुरा थोडासा बनवून घेते. तर अशा पद्धतीने मी थोडासा चुरा तळून घेतला. त्याच तेलामध्ये आता आपण चार ते पाच लसणाच्या पाकळ्या तळून घेणार आहोत. सालीसकट लसणाच्या पाकळ्या घेतलेत आणि ह्या आपण तळून घेणार आहोत. त्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तळून घेतलेला चुरा, लसूण, तळून घेतलेली लसूण, चवीनुसार मीठ, हळद आणि लाल चटणी हे सगळं मिश्रण घालून आपण मिक्सरमध्ये हे बारीक करून घेणार आहोत. आणि थोडेसे जिरेसुद्धा घालणार आहोत. जिरे घातल्यामुळे सुद्धा टेस्ट खूप छान येते. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर बघू शकताय इथे तयार झाली आपली सुकी लाल चटणी. झटपट अशा पद्धतीने, जास्त काही मेहनतसुद्धा नाही, त्याच चुऱ्यापासून आपण ही चटणी बनवू शकतो. तर इथे वडे तयार झालेले आहेत. चला आता आपण तळून घेऊया. अशा पद्धतीने आपण जे बनवलेलं बॅटर आहे त्या बॅटरमध्ये वडा डीप करायचा आणि तेलामध्ये तळून घ्यायचा. तेल कडकडीत गरम करून घेतलं होतं आणि गॅसची फ्लेम नंतर मीडियम केली. मीडियम फ्लेमवर हे वडे आता आपण तळून घेणार आहोत. एक बाजू तळल्यानंतर लगेच आपण हे वडे पलटवून घेणार आहोत. बघू शकताय किती मस्त असे वडे दिसतायत. तर इथे वडे तळून झालेले आहेत. कलरसुद्धा बघू शकताय, छान आलाय कलर. तर आता हे वडे तळून झालेत, आता आपण हे वडे काढून घेऊयात. तर चला आता वडा खाण्यासाठी तयार करूया. तर इथे मी पाव घेतलाय. पावाला आपण हिरवी चटणी लावून घेऊया, जी आपण हिरवी चटणी बनवली ती, आणि लगेचच सुकी चटणीसुद्धा आपण घालून घेऊ याच्यामध्ये आणि याच्यामध्ये वडा घालून घेऊया. तर तयार झाला इथे वडापाव, मुंबई स्पेशल वडापाव. आणि वडापाव म्हटलं तर वडापावसोबत हिरवी मिरची तर झालीच पाहिजे.
आज आपण वडापाव तर बनवलाच, पण त्यासोबत सुकी लाल चटणीसुद्धा बनवली आणि हिरवी चटणीसुद्धा बनवली. हिरवी चटणी बनवताना तुम्ही त्यामध्ये दोन पुदिन्याची पानेसुद्धा घालू शकताय, पण जास्त पुदिन्याची पाने घालायची नाही, नाहीतर हिरवी चटणी राहत नाही, ती त्याचा कलर चेंज होतो, थोडीशी काळपट अशी दिसते. आणि हिरवी चटणी दाटसर बनवण्यासाठी तुम्ही फरसाण वापरू शकता, त्याशिवाय बारीक शेवसुद्धा घालू शकताय. तर मिरचीसोबत तयार झालाय झणझणीत असा वडापाव. जर तुम्हाला चीज वडापाव खायचा असेल तर एक्स्ट्रा काही करण्याची गरज नाही, त्याच पावामध्ये तुम्ही थोडंसं चीज किसून घालायचं, तयार झाला मग चीज वडापाव. बघू शकताय चीज वडापावसुद्धा तयार झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून बघितलात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त रहा. बाय.